नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 5मध्ये आहोत आणि या 5 नंबर प्रभागामधील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण घेणारच आहोत. परंतु आता या अकलूज नगर परिषदेची निवडणूक अतिशय रंगतदार होत चाललेली आहे. या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसेवा संघटनेचे सर्वेसर्वा डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील तसेच भाजपचे नेते अतुल सरतापे यांनी आज सकाळीच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर आता हे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील यांनी भेट घेतली म्हणजे अजून वेगळं काय या अकलूज नगर परिषदेमध्ये घडणार का, याकडे देखील तालुक्यासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर चला आपण या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊ.
बोला की.
काय कसं वाटतंय तुम्हाला, पहिलीच निवडणूक होती तुमची या नगर परिषदेची, काय तुमच्या अपेक्षा आहे त्या होणाऱ्या नगराध्यक्ष असेल किंवा तुमच्या प्रभागातील नगरसेवक असेल त्यांच्याकडून?
आमच्या अपेक्षा फक्त मोहिते पाटीलच आहे.
पण तीच की त्यांच्याकडून अपेक्षा काय तुमची?
अपेक्षा आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे.
भरपूर सहकार्य केलं,
भरपूर सहकार्य, आम्हाला कुठल्याच गोष्टीनं अडचण नाही त्यांची. सगळं सगळं म्हणजे आम्हाला आतापर्यंत म्हणजे चांगलं सहकार्य आहे त्यांचं.
चांगलं सहकार्य आहे.
पाण्याची अडचण नाही, कुठल्या रस्त्याची अडचण नाही, काय नाही काय नाही.
मग आता या प्रभागामध्ये कोणाचं वातावरण चांगलं आहे? मोहिते-पाटील, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना?
आता मोहिते-पाटील.
मोहिते-पाटील.
हां, आमच्या अपेक्षा आता फक्त सयाजी राजालाच इथं हे करावं.
बरं, या सयाजीराजेंना म्हणजे आता या प्रभागामधून इच्छुक उमेदवार कोण आहे काय कळलं का तुम्हाला?
अजून नाही, पण सयाजी राजांचं नाव जरा चर्चेत आहे.
चर्चेत आहे 5 नंबरमधून.
हो,
सयाजीराजेंना चांगला प्रतिसाद मिळणार इथून, एक नंबर.
एकदम एक नंबर, एक नंबर.
ओके.
ओके,
आता तसेच या नगर परिषदेत काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता आली पाहिजे, मोहिते-पाटील का इतर कोणता पक्ष?
मोहिते पाटीलच.
मोहिते-पाटील. ओके. मावशी, तुम्हाला काय वाटतं, आता ही तुमची नगर परिषदेची निवडणूक होते, या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
पाटलाची.
पाटलांची. पाटलांकडून लोकांची कामं होती म्हणून पाटलांची. ओके.
पाटलाची.
भाभी, तुम्हाला काय वाटतं या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे?
मोहिते पाटलाची आली पाहिजे, आपल्या सयाजीराजे.
मग आता या प्रभागातून सयाजीराजेंचं नाव चर्चेमध्ये आहे, सयाजीराजेंना कसा प्रतिसाद आहे?
हां हां हां, आमचा चांगला आहे प्रतिसाद.
चांगला, म्हणजे ठामपणे तुम्ही त्यांच्या पाठीशी आहे?
हां हां हां, आहे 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 हां.
आहे ना? Okay okay. भैया नमस्कार, आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सर स्वागत आहे. प्रथम आता या तुमच्या नगर परिषदेची निवडणूक संपन्न होते, तुमच्या या 5 नंबर प्रभागामधून एकंदरीत वातावरण कसं आहे? मोहिते-पाटील, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, कसं वातावरण आहे?
मोहिते-पाटील.
मोहिते-पाटील.
मोहिते पाटला होतं.
होय का? मग आता याच 5 नंबर प्रभागामध्ये आता आम्ही रिपोर्टिंग करतोय सकाळपासून, तर सयाजीराजे यांचं नाव समोर येतंय. सयाजीराजेंना कसा प्रतिसाद मिळतो इथून?
फिक्स नगरसेवक.
फिक्स नगरसेवक, वातावरण चांगलं आहे. आणि या नगर परिषदेवर सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
ओके.
मोहिते पाटील.
नमस्कार.
हो.
आता या तुमच्या नगर परिषदेची प्रथमच निवडणूक होते. आता तुमच्या या 5 नंबर प्रभागामधून एकंदरीत कोणत्या पक्षाचं वातावरण चांगलं आहे? मोहिते पाटील, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काय वाटतं आपल्याला?
पहिल्या टप्प्यात तर मोहिते पाटलांचीच आघाडी आहे आणि आत्ता शेवटपर्यंत त्यांचीच आघाडी राहणार आहे, हे जे आम्ही खात्री देतो.
या 5 नंबर प्रभागामध्ये संबंधित काय जे उमेदवार असतील त्यांचं, म्हणजे जे कोण असतील त्यांना कसा प्रतिसाद मिळेल? मोहिते पाटलांचे असतील किंवा दुसरे अन्य कोण असतील?
100%.
100%.
100% हा प्रभाग मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला आहे.
हां, आत्तापर्यंत त्यांनी जो या भागाचा विकास केलेला आहे, ह्या भागातल्या लोकांच्या अडीअडचणी ज्या सोडवल्या आहेत, ह्या अशा अडीअडचणी यापूर्वीही कधी कुणाला करण्याची गरजच पडली नाही. मोहिते पाटलांनी स्वतःहून पुढे येऊन ह्या अडचणी सोडवलेल्या आहेत.
मग आता या नगर परिषदेवर मोहिते पाटलांची सत्ता येणार हे मात्र फिक्स?
100%.
100%. Okay, thank you.
Thank you.
मावशी, तुम्हाला काय वाटतं या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांची सत्ता आली पाहिजे.
कशासाठी मोहिते पाटलांची सत्ता?
आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे त्यांनी सगळ्या गोष्टींमध्ये. विकास केलेला आहे अकलूजमधला. बरंच काही शिवसृष्टी, बरंच का सगळे त्यांनी पर्यटन स्थळ आणलेली आहे तिथं.
ओके, मोहिते पाटलांचं.
हो हो, 100% मोहिते पाटलांचंच सगळं आम्ही सहकार्य करणार, मोठ्या मोहिते पाटलांनाच.
Okay okay. नमस्कार काका.
नमस्कार.
आता तुमच्या या अकलूज नगर परिषदेची निवडणूक होते. एकंदरीत या नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पहिलीच या नगर परिषदेची निवडणूक आहे. तुमचं मत काय, या नगर परिषदेवर सत्ता कोणाची पाहिजे? मोहिते पाटील, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, कोणत्या पक्षाची?
आम्हाला ह्या नगर परिषदेवर मोहिते पाटील गटाचीच आम्हाला सत्ता पाहिजे. मोहिते पाटील कुटुंबीयाशी आमची एक आपुलकीची माणुसकीची नाळ जोडलेली आहे. आमच्या सुखदुःखामध्ये मोहिते पाटील परिवाराचा एक सहभाग आहे आणि मोहिते पाटील कुटुंबावर आम्ही सगळे अकलूजकर प्रेम करतो आणि ते आम्हाला लेकराप्रमाणे सांभाळतात. तर आमचं असं म्हणणं आहे की मोहिते पाटील कुटुंबानेच कुटुंब जो कोण उमेदवार ह्या वार्डात देतील अकलूजमध्ये त्यांना आम्ही बहुमताने विजयी करू.
ओके, तुम्हाला काय वाटतं या नगर परिषदेवर कोणाची सत्ता असावी?
आमचे मोहिते पाटील गटाचेच असावे, कारण का पहिल्यापासून पिढ्याना पिढ्या त्यांना विकास केलेला आहे. अडीअडचणी टायमाला गोरगरिबांना मदत करतात. कुठलीही गोष्ट असू द्या, शासकीय असेल, आर्थिक असेल, ते पाठबळ देतात, उभा राहतात, येतात. सुखदुःखात कुठल्याही कार्यक्रमात असेल येतात. अडीअडचण असले तरी मदत करतात. ही शाळेची असेल, आणखी कुठल्याही बी शैक्षणिक फीबद्दल असेल किंवा व्यवसायाबद्दल असेल तर ते मदत करतात, सांगतात.
असा आहे त्यांचा स्वभाव आहे.
बरं, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, आता या तुमच्या नगर परिषदेची निवडणूक होते, या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
या मोहिते पाटलांचीच सत्ता असावी, कारण त्यांचं पहिल्यापासून त्यांचीच सत्ता आहे आणि आत्ता पण त्यांचीच असावी.
असावी. तुम्हाला काय वाटतं नगर परिषदेवर?
आम्हाला पण त्यांचीच सत्ता आहे, मोहिते पाटलांचीच, का त्यांनीच निवडून आणावं, सगळ्या गोष्टी करावं पुढं चालून, त्यांचा आशीर्वाद बहुमताने पाठीशी असावा.
पुढं चालू. ओके. तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता असावी?
मोहिते पाटलांचीच सत्ता असावी, ते गावाचे विकास करणारे.
विकासामुळे.
हा.
ओके.